An exclusive collection of diamond jewelry by PNG.
Kolhapur शहराच्या वैभवात भर घालणारा ऐतिहासिक रंकाळा तलावाची गेल्या अनेक वर्षात दुरवस्था झाली होती. कोल्हापूर शहरात भेट देणारा प्रत्येक पर्यटक हा रंकाळा तलावास आवर्जून भेट देतो. त्यामुळे ऐतिहासिक तलावाचं सुशोभीकरण आणि संवर्धन होण्यासाठी निधी मंजूर करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. याला पुन्हा यश मिळालं असून नगरविकास विभागाकडून रंकाळा तलाव येथे म्युझीकल फाउंटेन उभारण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं 5 कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली.
पर्यटनाच्या दृष्टीनं आणि हेरिटेजची जी समिती आहे तिच्या सर्व सूचना पाळून या ठिकाणी कोल्हापुरात देखील म्युझिकल फाउंटन व्हावा अशी त्यांची इच्छा होती आणि त्यांनी प्रशासनाला तशा सूचना दिल्या होत्या प्रस्ताव सादर करण्याविषयी. आणि प्रशासनानं, महापालिका प्रशासनानं मला वाटतं 5 कोटीचा प्रस्ताव सादर केला होता. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला मला अत्यंत आनंद होतोय की हा 5 कोटीचा प्रस्ताव सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मंजूर केला आणि त्याचं टेंडर देखील आज लागले, काल लागले टेंडर. म्हणजे मंजुरीचं नंतरची टेंडरची देखील प्रोसेस झालेली आहे. येत्या 8 दिवसामध्ये याचं काम आपण सुरू करतोय.